जळगाव जिल्ह्यातील सातपुडा पर्वतरांगा हिरवाईने नटल्या असून रिमझिम श्रावण सरी आणि पर्वतरांगांमध्ये हा परिसर पूर्ण दाटून गेलेला आहे. त्यामुळे नैसर्गिक सौंदर्य खुललेलं पाहायला मिळतंय. त्यामुळे सातपुडा पर्वतरांगातील हे निसर्गरम्य वातावरण अनुभवण्यासाठी पर्यटकांची गर्दी होतीये. शहर रचना आणि गृहविकास क्षेत्रात महत्वाची भूमिका बजावणाऱ्या सिडको महामंडळात गेल्या काही वर्षांपासून मनुष्यबळाची कमतरता भासत होती. मात्र आता सिडको व्यवस्थापनानं रिक्त पदांवर भरती प्रक्रियेला गती देण्याचा निर्णय घेतलाय आणि त्यासाठी 160 पदांसाठी ऑनलाईन परीक्षा अलीकडेच पार पडली. आता येत्या काळामध्ये विविध संवर्गातील इतर आवश्यक पदांसाठी देखील टप्प्याटप्प्याने भरती प्रक्रिया राबवण्याचा निर्णय सिडकोतर्फे घेण्यात आलाय. गणपती मंडपासाठी खड्डा खणल्यास मंडळानं यंदा 7 पट म्हणजे 15,000चा दंड आकारण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि या निर्णयावर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी तीव्र नाराजी व्यक्त केलेली आहे. याबाबत लवकरच आयुक्तांची भेट घेऊन योग्य तोडगा काढू असं आश्वासन सुद्धा कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी दिलेलं आहे. गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी मध्य रेल्वे अतिरिक्त विशेष 250 गणपती ट्रेन व्यतिरिक्त आणखी 44 विशेष ट्रेन चालवणार आहे. तसंच दिवा स्थानकावरून सुद्धा गाड्या मोठ्या प्रमाणात सोडल्या जाणार आहेत. नाशिक जिल्ह्यातील एकूण 26 प्रकल्पांमध्ये 79.65% पाणीसाठा जमा झालेला आहे. तर गेल्या वर्षी या दिवशी हा साठा केवळ 35.63% होता. तर जवळपास 11 धरणं ही 100% भरली असून गंगापूर धरणामध्ये 78% पाणीसाठा आहे. जानेवारी ते मे 2025 या 5 महिन्यांमध्ये बालकांवरील अत्याचारांच्या दाखल गुन्ह्यांमध्ये वाढ झाली असून राज्यभरात या कालावधीमध्ये 10,662 गुन्ह्यांची नोंद झाली आहे. 2024 मध्ये वर्षभरात 22,578 गुन्हे दाखल झाले होते. नागपूर महापालिकेला पायाभूत सुविधा निर्मिती आणि विकास कामांसाठी 315 कोटी रुपयांचा निधी देण्यात आलेला आहे. पालिका निवडणुकीपूर्वी राज्य सरकारकडून नागपूर महापालिकेला मोठं गिफ्ट मिळालेलं आहे असंच म्हणायला पाहिजे. जळगाव जिल्ह्यातील वाघूर धरणात जुलै महिन्याच्या अखेरीस अवघ्या 62% जलसाठा जमा झालेला आहे आणि या धरणावर जळगाव शहरासहच जळगाव MIDC आणि जामनेर या तालुक्याचा पाणी पुरवठा सुद्धा अवलंबून आहे. दरवर्षी गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये धरणातील जलसाठा हा यंदा घटलेला पाहायला मिळतोय.
निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या मुंबईतील प्रेक्षणीय स्थळांवर आता कोणतीही परवानगी घेतल्याविना चित्रीकरण करता येणार नाही आणि त्यासाठी महापालिकेच्या वतीनं आणखी वेगळ्या प्रकारची आखणी केली आहे. या नियोजनामध्ये काही चित्रीकरण स्थळांची नावं निश्चित झाली असून आगामी काळामध्ये त्यात आणखी भर पडेल अशी माहिती सुद्धा आयुक्तांनी दिली आहे. अमरावती जिल्ह्यातील अप्पर वर्धा धरणात केवळ 57% जलसाठा आहे आणि यावर्षी अप्पर वर्धा धरण 100% भरणार की नाही याची चिंता लागलेली आहे, कारण अर्ध्या जिल्ह्याला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न जो आहे तो मोठा सतावतोय, कारण पुरवठा याच धरणातून होत असल्यामुळे शेती, सिंचन आणि उद्योगाला सुद्धा याच धरणातून पाणी पुरवठा होतो. मात्र भर पावसाळ्यात वर्धा नदीचं पात्र अद्यापही कोरडं पडलेलं आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात.